Ramkrishna Hari मंडळी, स्वागत आहे आपलं आपल्या चॅनल Utsav Kshetraमध्ये. आजचा दिवस थोडासा वेगळा आहे. आजचा दिवस शांत आहे आणि आजचा दिवस थांबून विचार करायला लावणारा आहे. आपण ज्या भूमीत जन्म घेतला, ज्या संस्कृतीत वाढलो, ज्या परंपरांनी आपल्याला माणूस म्हणून घडवलं, त्या महाराष्ट्रीयन संस्कृतीत राहून आज आपण नाताळ सण साजरा करत आहोत. कारण महाराष्ट्रीयन माणूस कुठलाही सण नाकारत नसतो, तो स्वीकारतो आपल्या पद्धतीने, आपल्या संस्कृतीत राहून. आज सकाळी दारासमोर छान रांगोळी काढली आहे, तोरण लावलं आहे, कारण आमच्यासाठी सणाची सुरुवात घराच्या दारापासूनच होते. रांगोळी फक्त एक रंग नाही, ती आहे सकारात्मकतेची चाहूल. या घरात आनंद आहे, शांतता आहे आणि प्रेमही आहे. सण उत्सव म्हटलं की आपल्याला सर्वात अगोदर काय आठवतंय? आपल्याला सर्वात अगोदर आठवतं ते म्हणजे गोडधोड जेवण. चला तर मंडळी, आज आपण बनवू खीर. साधी, घरची, प्रेमाने केलेली खीर, ज्याची जागा केक कधीच घेऊ शकत नाही. आणि खीर बनवताना मला नाताळचं काही महत्त्व सांगावंसं वाटतं. नाताळ म्हणजे फक्त केक, लाईट्स किंवा गिफ्ट देणे नाहीत, तर गरजू गोरगरीब लोकांना आपल्या हातून घडलेली मदत म्हणजेच नाताळ होय असे मला वाटते. घर नीटनेटके सजवले गेले आहे. खूप मोठा दिखावा नाही, खूप मोठी चमकही नाही, कारण आमच्यासाठी सण म्हणजेच सुंदर घर दिसणं नाही. सण म्हणजे घरात शांतता असणं, मनात समाधान असणं, यालाच आम्ही सण म्हणतो. अरे वा, बघा मंडळी, बोलता बोलता आपली खीर तर तयार झाली आहे. चला तर आपण लवकर ही खीर देवाला नैवेद्य म्हणून दाखवूया. मराठी माणूस कोणताही सण देवाची आठवण केल्याशिवाय साजरी करत नाही. मंडळी, आम्ही हे लक्षात ठेवतो की कोणताही सण स्पर्धा किंवा वादाचा विषय नसतो. तो एकत्र येण्याचा क्षण असतो, हसण्याचा क्षण असतो आणि आठवणी बनवण्याचा क्षण असतो. तर मंडळी, आमच्याकडून नाताळचा हाच एक खरा संदेश आहे. तर मी अशी आशा करते की आपल्याला हा व्हिडिओ नक्कीच आवडला असणार आणि तुमचे मत काय हे नक्की कमेंटमध्ये आम्हाला कळवा. आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर करून चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर चला भेटूया आपल्या पुढच्या भागात एका नवीन संकल्पनेसोबत. तोपर्यंत बोला रामकृष्ण हरी.